इचलकरंजीजवळच्या तारदाळ इथं यंत्रमाग कारखान्यातील मेंडिंग काम घेण्यावरून दोन गटात मारामारी झाली. लोखंडी रॉड, सळी आणि काठीनं झालेल्या मारहाणीत तिघे जखमी झाले. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादीनुसार 15 जणांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. यापैकी 7 जणांना अटक झाली असून न्यायालयानं त्यांना 3 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.
इचलकरंजीजवळच्या तारदाळ इथं राहणारा सम्राट घोरपडे हा विनयकुमार बंब यांच्या कारखान्याजवळ मेंडिंग कामाच्या चौकशीसाठी गेला होता. त्याचवेळी सचिन पोवार, रणजित पोवार या दोघांनी त्याला धमकी दिली आणि मेंडिंग काम घ्यायचं असेल तर महिन्याला 20,000 रुपये खंडणीची मागणी केली. मात्र पैसे देण्यास नकार दिल्यानं सचिन आणि रणजित पोवार, तेजस बन्ने, प्रवीण पाटील, प्रकाश अडके यांच्यासह 6 जणांनी सम्राट घोरपडे, राजकुमार यादव आणि पवन माने या तिघांना शिवीगाळ करत बेदम मारहाण केली. जखमी तिघांवर IGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान घोरपडे याच्या फिर्यादीनुसार 6 जणांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय. तर सचिन पवार याच्या फिर्यादीनुसार 9 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी या गुन्ह्यातील सचिन पवार, रणजित पवार, तेजस बन्ने, प्रकाश अडके, पवन माने, तेजस खोत आणि अमर कोळी या 7 जणांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं 3 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.